आपण Narkatla Swarg हे पुस्तक संपूर्ण वाचल्याबद्दल मी आपला आभारी आहे. आज त्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. रवींद्र नाट्य मंदिर, माननीय शरद पवार साहेब असतील, उद्धवजी असतील, साकेत गोखले, जावेद अख्तर, आणि आपल्या माध्यमातून हे पुस्तक लोकांपर्यंत देशात पोहोचले. मला देशभरातून फोन येत आहे आणि मला गंमत वाटतंय सांगायला सगळ्यांना, या पुस्तकाची पहिली आवृत्ती काल संपली, प्रसिद्ध व्हायची. हे आपल्यामुळे झालं. आपला जो प्रश्न आहे की माझ्या अटकेआधी मी Amit Shah ना फोन केला, देशाच्या गृहमंत्री, कारण सरकारची किंवा सत्ताधाऱ्यांची अशी भूमिका असते, मुख्य माणसाला जर त्रास द्यायचा असेल तर आधी त्याच्या आसपासचे त्याचे जवळचे नातेवाईक, मित्रपरिवार यांना त्रास, त्यांना चौकशांना बोलवा, त्यांना प्रश्न विचारा, त्यांना 8-8, 10-10 तास बसवून ठेवा, त्यांच्याशी जे व्यवहार करतात त्यांना धमक्या द्या, त्यानंतर त्यांच्यावर जोरदार पद्धतीनं धाडी घाला, म्हणजे चाळीत पण धाडी घालतात जाऊन, चाळीत साध्या. हे त्यांनी माझ्या बाबतीत सुरू केल्यावर माझे काही नातेवाईक, मित्र, ज्याचा काही संबंध नाही, ते फक्त माझ्याशी त्यांचे संबंध आहे, मित्र परिवार आहे, हे मला वाईट वाटलं. आधी मला वाईट वाटलं की माझ्यामुळे इतरांनी त्रास का सहन करा, मी राजकारण मी सहन करेन. पण सकाळपासून धाडी सुरू झाल्या, रात्रीपर्यंत सुरू होत्या. काही लोकांना बोलून घेऊन गेले ईडीच्या कार्यालयात, धमक्या दिल्या, हे स्टेटमेंट द्या, ते स्टेटमेंट द्या, ते स्टेटमेंट द्या, नाहीतर तुम्हाला अटक करू. सामान्य माणूस असतो ज्याला या सगळ्याची त्यांची मानसिक तयारी नसते. अचानक त्याला ईडीचे अधिकारी उचलून घेऊन जातात. जसा यमदूत येतो, सैतान येतो आणि खेचत नेतो ना सिनेमात, त्या पद्धतीने ते नेतात. जणू काय आम्ही डॉन आहोत, बरं का, आम्ही डॉनच आहोत या असं त्या काळात ते वागतात. मग माझ्या दिल्लीत बसलो होतो मी तेव्हा मला कळलं की असं रेड चालल्यात, लोक आमच्या लोकांना त्रास दिला जातो. म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये लोक राहतात, जिथे राहतात तिथे एक बाजूला गाडी उभी आहे, जागा आहे, त्याने थांबवली. त्या गाडी ज्याची आहे त्याच्यावर रेड पडला. तिथे गाडी थांबवली म्हणजे ही गाडी यांची आहे, फक्त तुमच्या नावावर आहे. असा कोणी तपास करतो का? बकवास. याला केंद्रीय तपास यंत्रणा म्हणतात. म्हणजे त्रास द्यायचा, छळायचं सगळ्यांना. तर मी Amit Shah ना फोन केला रात्री 11 वाजता. गृहमंत्री आहेत, माझ्या जवळ अनेक लोक बसले होते, म्हणजे नका त्यांना फोन, म्हणजे का नाही फोन करायचा? मी त्यांना सांगतोय चुकीचं करताय तुम्ही, तुमची जी यंत्रणा आहे ती चुकीची आहे. मी त्यांना सांगितलं, त्यांनी फोन केला तेव्हा ते आधी ते नव्हते, मीटिंगमध्ये होते, पण त्यांनी चौथ्या मिनिटाला त्यांचा मला <coughs> रिटर्न कॉल आला आणि हाँ बोलो संजय भाई, प्रेमानं बोलो, बोलो संजय भाई, आपने फोन किया था. मैं बोला हाँ अमित भाई, मैं फोन इसलिए किया कि आप देश के गृहमंत्री हो, आप एक जिम्मेदार मंत्री नेता हो, ये जो चल रहा है मेरे बारे में, उस बारे में मुझे आपसे कुछ कहना नहीं, ये राजनीति है, आप मुझे जो तकलीफ दे रहे हो वो आपकी राजनीति, लेकिन आप मुझे तकलीफ दीजिए, लेकिन मेरे लिए आप हमारे परिवार के लोग जिनका कोई संबंध नहीं है, मेरे दोस्त, उनके ऊपर रेड्स हो रहा है, उनको पकड़ कर लेके जा रहे हो, <coughs> 10-10 घंटा बिठा रहे हो, ये कौन से कानून में लिखा है, ये क्या है? मैं ये मानने को तैयार नहीं कि ये आपके मंजूरी के सिवाय हो रहा, तो आप सबसे पहले रुकवाइए. और मैं दिल्ली में बैठा हूँ, सफदरजंग लेन 15 है मेरा एड्रेस, आपको मालूम है, आपके सामने ही हूँ. आपकी जो टीम है ईडी की, उसको मेरे पास भेज दीजिए, अगर मुझे अरेस्ट करना है तो आप मुझे अरेस्ट कर, मुझे गिरफ्तार कर लीजिए, मुझे कोई, लेकिन ये नौटंकी बंद कर दीजिए. आणि मी फोन ठेवून दिला. तो ते बोला ना, मला माहित नाही. बोले, गृहमंत्री को मालूम नहीं, ऐसा होता है क्या? गृहमंत्री को एक सांसद के घर पर रेड चल रही है, ये अगर गृहमंत्री को पता नहीं तो ये गलत है, आप गलत बोल.
पण राऊतसाहेब, या फोन नंतर तुम्हाला महाराष्ट्र मुंबईतील भाजप नेते Ashish Shelar यांचा फोन आला.
नक्कीच आला. Ashish Shelar.
नेमकं त्या फोनमध्ये काय बोलणं झालं?
नाही, मला वाटतं मग अमित भाईने शेलारना फोन केला, कारण मुंबईचे नेते आहेत, अध्यक्ष होते मुंबईचे, मी मुंबईचा आहे, की बाबा मला असा असा संजय राऊतांचा फोन होता, त्यांच्याशी आपण जरा बोलून घ्या. मग शेलारांचा फोन आला की तुम्ही अमित भाईंशी तुमचं बोलणं झालं? मी हो झालं ना, गृहमंत्री आहेत, असा असा इश्यू आहे. नाही, मला अमित भाई म्हटले जरा संजय राऊतांशी बोलून घ्या, ते चिडलेले आहेत. मी हे असं असं याच्या संदर्भात माझं बोलणं झालेलं आहे, मग मी बंद करतो आणि मी फोन ठेवून दिला. तो ते बोला ना, मला माहित नाही. बोले, गृहमंत्री को मालूम नहीं, ऐसा होता है क्या? गृहमंत्री को एक सांसद के घर पर रेड चल रही है, ये अगर गृहमंत्री को पता नहीं तो ये गलत है, आप गलत बोल.
पण राऊतसाहेब, या फोन नंतर तुम्हाला महाराष्ट्र मुंबईतील भाजप नेते Ashish Shelar यांचा फोन आला.
नक्कीच आला. Ashish Shelar.
नेमकं त्या फोनमध्ये काय बोलणं झालं?
नाही, मला वाटतं मग अमित भाईने शेलारना फोन केला, कारण मुंबईचे नेते आहेत, अध्यक्ष होते मुंबईचे, मी मुंबईचा आहे, की बाबा मला असा असा संजय राऊतांचा फोन होता, त्यांच्याशी आपण जरा बोलून घ्या. मग शेलारांचा फोन आला की तुम्ही अमित भाईंशी तुमचं बोलणं झालं? मी हो झालं ना, गृहमंत्री आहेत ते, असा असा इश्यू आहे. नाही, मला अमित भाई म्हटले जरा संजय राऊतांशी बोलून घ्या तुम्ही, ते चिडलेले आहेत. मी हे असं असं याच्या संदर्भात माझं बोलणं झालेलं आहे. मग मी या मताचा आहे की मला त्रास द्या, मी समर्थ आहे, मला फासावर लटकावा, मला फासावर लटकवलं, मला फासावर लटकवा, पण तुम्ही कारण नसताना इतरांना त्रास देऊन तुमचा कंडू शमवू नका. मी तुमच्याशी लढायला समर्थ आहे.
नाही, त्यात तुम्ही असंही म्हटलं आहे की तुमच्या जी नातलग असतील मित्रमंडळी म्हणजे प्रवीण राऊत आणि सुजित पाटकर यांच्या कार्यालयावर घरावर छापे पडले आणि त्याची माहिती पंतप्रधान कार्यालयात ईडीचे संचालक संजय मिश्रा यांनी पंतप्रधानांना दिली.
नाही, इतर पण काही होते.
हे सगळं घडलं होतं.
आहे ना, आहे ना. संजय मिश्रा जाऊन प्रधानमंत्र्यांना ब्रीफ करत होते की या देशातला कितीतरी मोठा घोटाळा आम्ही उघडकीस आणलेला आहे. साले घोटाळा म्हणतात किती 1500 करोड 1600 करोड हे ईडीचे संचालक तेव्हाचे जाऊन ब्रीफ करत होते प्रधानमंत्री कार्यालयात. सगळी नौटंकी चालू होती, बकवास.
पण मग याचा
या पुस्तकामध्ये त्याविषयी सगळं आलेलं आहे.
आता ते पुस्तकाचं तुम्ही कथाकथन माझ्याकडून कशाला करून घेताय? संध्याकाळी प्रकाशन होऊ द्या,
नाही, पण राऊत साहेब, यावर रिॲक्शन येत आहेत. काल जे प्रकरण आलं त्यावर भाजप आणि शिंदे शिवसेना इथून रिॲक्शन झालेले आहे. प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असं म्हणतायत या पुस्तकाचं नाव खरं तर नरकातला राऊत असलं पाहिजे, तर शिंदे असं म्हणतायत की बाळासाहेबांचे विचार मानले असते तर Sanjay Raut यांना नरकात जाण्याची वेळच आली असती.
असू द्या ना. आम्ही कुठे म्हणतो आम्ही नरकात गेलो म्हणून? नरकात तुम्ही गेलात. शिंद्यांचा संबंध काय? आदल्या दिवशी मला शिंद्यांचा फोन होता अटकेच्या आधी, Amit Shah शी बोलू का म्हणून. बोलो काही गरज नाही, नरक बघा, नरक कसा असतो, बोलू का मी वर? हेच ते शिंदे, वर बोलू का? मी वर बोलला तरी तुमच्या पक्षात मी येणार नाही म्हटलं. बरं का? काही गरज नाही, मला उद्या अटक होते आणि मी तुरुंगात जातोय, मी पळून जाणार नाही म्हटलं. वर बोलण्याची गरज नाही, मी बोलू शकतो एकटा वर, मी समर्थ आहे.
देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की हे सगळं बाल वाङ्मय आहे, बाल साहित्य आहे, ते मी वाचत नाही.
हे बाल साहित्य आहे.
हा बालसाहित्याचा अपमान आहे. राज्य पुरस्कार देतो बालसाहित्याला, साहित्य अकादमी पुरस्कार देतो, ज्ञानपीठ पुरस्कार देतो, यांना माहिती आहे का? देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री आहेत, एवढीच त्यांची लेवल आहे, बाकी काही नाही. बघा, त्यांनी पुस्तक वाचावं, सत्य स्वीकारावं. जशी त्यांनी ट्रम्पची युद्धबंदी स्वीकारली, प्रेसिडेंट ट्रम्पने लादलेली युद्धबंदी स्वीकारली आणि आता तिरंगा यात्रा काढतायत, तसे त्यांनी या पुस्तकातलं सत्य स्वीकारा, एवढंच मी सांगतो.
नाही, राऊत साहेब, तुम्ही असं म्हणतात की Eknath शिंदेचा फोन आला होता. खरं तर पक्ष फुटीनंतर झालं होतं. पक्ष फुटल्यानंतर Eknath शिंदेचा पूर्ण गट बाजूला झाला होता.
तेव्हा ते मुख्यमंत्री होते.
तरी ते तुम्हाला मदत करण्यासाठी धावून आले असं तुमचं म्हणणं आहे.
बघा, असं आहे की ते आले, पण मी म्हटलं नाही, नाही, मी ठाम आहे ना, मी ठाम आहे, मी झुकणारा माणूस नाही. माझी मान जरी उडवली तरी मी सगळ्यांना माहिती आहे, मी झुकणार नाही.
नाही, पण राऊत साहेब, यामध्ये अनेकदाही अशी चर्चा होती, तुम्ही पुस्तकातही म्हटले की तुम्ही जेव्हा ईडी आर्थर रोड जेलमध्ये होता, शिवसेना युबीटीचे प्रमुख उद्धव ठाकरे हे तुम्हाला भेटण्यासाठी प्रयत्न करत होते, पण तुम्ही त्यांना काही विरोध दिले, ते काय नेमकं होतं?
ते प्रयत्न करत होते. आता पुस्तकातली प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला कशा इथे सांगते, पुस्तक लोकांना वाचू द्या.
सर, काही पत्र देखील पोहोचलेले आहेत त्यांच्याकडे.
आणि एक असा प्रश्न आहे की नरेंद्र मोदी यांच्यासोबतचे तुमचे चांगले संबंध हा एक पॅरेग्राफ त्यामध्ये दिसतो आणि त्यामध्ये तुम्ही असं म्हणतात की Amit Shah तोपर्यंत दिल्लीच्या राजकारणात नव्हते, त्यामुळे दिल्लीच्या राजकारणात Amit Shah आल्यानंतर कटुता तुमच्या नात्यांमध्ये आली असं?
100%, 100%. Amit Shah दिल्लीत आल्यानंतरच भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेमध्ये दरी पडायला सुरुवात झाली. Amit शहाना अरुण जेटलींनी पण समजवलं, ऐसा मत करो. मला माहिती आहे, अरुण जेटली मला स्वतः बोलले की अमित भाई, ये करना ठीक नहीं, हमारे पुराने साथी है, हमको उनको साथ रहना है. एकदा अरुण जेटली स्वतः मला बोलले, मैंने उनको दो बार समझाया. अरुण जेटली आजारी होते, इस्पितळात होते, तेव्हा Amit Shah त्यांना भेटायला गेले होते. तेव्हा 2014 सालची ही गोष्ट आहे साधारण. तेव्हा अरुण जेटलींनी पण त्यांना सांगितलं की शिवसेना हमारा सबसे पुराना दोस्ताना है, उनके साथ हमको रहना पड़ेगा.
नाही, पण राऊत साहेब, भाजपचे आताच्या पिढीतले जे नेते